Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
साई पॉलिटेक्निक, किन्ही जवादे येथे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन. किन्ही जवादे, दिनांक 10 ऑगस्ट 2025. साई पॉलिटेक्निक, किन्ही जवादे यांच्या 17व्या वर्धापन दिनानिमित्त आणि संस्थेचे अध्यक्ष संजय काकडे यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी एक भव्य मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. या शिबिरामुळे परिसरातील नागरिकांना आरोग्याविषयी माहिती व त्यावरील प्रतिबंधात्मक उपाय देण्यासाठी आणि आरोग्याविषयी जागृती वाढवण्यासाठी हा उपक्रम राबवला जात आहे. या शिबिरात मोफत आरोग्य तपासणी, रक्तदाब तपासणी, मधुमेह तपासणी, नेत्र तपासणी आणि औषध वितरण व मोफत नंबरचे चष्मे यासारख्या सुविधा उपलब्ध असतील. प्रख्यात वैद्यकीय तज्ज्ञ आणि डॉक्टरांचे पथक नागरिकांच्या आरोग्य समस्यांचे निदान करून त्यांना योग्य सल्ला आणि उपचार प्रदान करेल. संस्थेचे प्राचार्य नितीन ठमके यांनी सांगितले, साई पॉलिटेक्निक केवळ शिक्षणापुरते मर्यादित नसून सामाजिक जबाबदारीच्या माध्यमातून स्थानिक समुदायाच्या कल्याणासाठी कार्यरत आहे. या शिबिराच्या माध्यमातून परिसरातील नागरिकांना दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणे हा आमचा उद्देश आहे. परिसरातील सर्व नागरिकांना या शिबिराचा लाभ घेण्यासाठी आवर्जून उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे. शिबिरात सहभागी होण्यासाठी कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. अधिक माहितीसाठी साई पॉलिटेक्निकच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. किन्ही सर्कल प्रतिनिधी शंकर मांदाडे.